देवीखिंडी गावच्या सरपंचपदी धडाडीचे महिला व्यक्तिमत्व सौ शोभाताई बालाजी शिंदे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक श्री धोंडीराम विठोबा निकम, विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश, श्री भीमराव बंडू केंगार, श्री धनाजी बापू घाडगे गुरुजी, श्री अनिल नामदेव मंडले, श्री रवींद्र नारायण शिंदे, श्री कामेश दत्तू जाधव, श्री संभाजी शिवाजी शिंदे व श्री बाळकृष्ण सुभाष शिंदे, देवीखिंडी. सौ शोभाताई बालाजी शिंदे यांची देवीखिंडी गावच्या सरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे त्रिवार अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ रुक्मिणी सहदेव निकम, माजी सरपंच देवीखिंडी, श्री प्रकाश संतराम निकम, माजी उपसरपंच देवीखिंडी, विक्रम सुरेश निकम, माजी उपसरपंच, श्री दत्तात्रय बबन मंडले, ग्रामपंचायत सदस्य देवीखिंडी, सौ शीला बापू सवने, ग्रामपंचायत सदस्य, सौ लक्ष्मी भीमराव केंगार, माजी उपसरपंच, द्राक्ष बागायतदार ग्रुप देवीखिंडी, तसेच ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी देवीखिंडी. देवीखिंडी गावचे तडफदार महिला व्यक्तिमत्व सौ शोभाताई बालाजी शिंदे यांची देवीखिंडी गावच्या सरपंचपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमती गोदाबाई शंकर शिंदे, श्री अनिल शंकर शिंदे बेंगलोर, श्री अजित शंकर शिंदे बेंगलोर, श्री चंद्रकांत शंकर शिंदे बेंगलोर, सौ अरुणा कामेश जाधव व श्री आदर्श कामेश जाधव. देवीखिंडी गावच्या सरपंचपदी धडाडीचे महिला व्यक्तिमत्व सौ शोभाताई बालाजी शिंदे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रकाश संतराम निकम, उपसरपंच देवीखिंडी, दत्तात्रय बबन मंडले, ग्रामपंचायत सदस्य, बापूराव विश्वनाथ सवने, युवा कार्यकर्ते, अरविंद नारायण केंगार, माजी ग्रामपंचायत सदस्य, प्रवीण उर्फ अजित उत्तम मंडले, युवा नेते देवीखिंडी. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. देवीखिंडी हे गलाई बांधवांचे गाव म्हणून ओळखले जाते. राजकीयदृष्ट्या या गावाला मतदारसंघात महत्त्वाचे स्थान आहे. आर्थिकदृष्ट्या सधन असलेल्या या गावात राजकीय संघर्षही मोठा होता. पण गत निवडणुकीत एका विचाराच्या आणि गाव बदलायचा या विचाराने एकत्र आलेल्यांनी ग्रामविकास पॅनेलच्या माध्यमातून विरोधकांना चितपट करीत सत्ता स्थापन केली.
गावामध्ये गटारी, पिण्याचे पाणी, रस्ते, वीज आदी सुविधा करण्यासाठी ग्रामविकास पॅनेलने पूर्ण ताकद लावली आहे. देवीखिंडीचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी ग्रामविकास पॅनेल सर्व आघाड्यांवर यशस्वी झाले आहे. देवीखिंडी गावचे 3 वेळा सरपंचपद भूषवलेले कैलासवासी नामदेव आबा शिंदे यांच्या सुनबाई सौ शोभाताई बालाजी शिंदे यांची देवीखिंडी गावच्या सरपंचपदी निवड झाल्याने गावात उत्साहाचे वातावरण पसरले आहे. शोभाताई बालाजी शिंदे यांच्या कुटुंबाने सुरुवातीपासूनच सामाजिक कार्यात वाहून घेतले आहे. गावातील अनेकांच्या अडचणीला धावून जाणाऱ्या या कुटुंबामध्ये परत सरपंचपद आले. आज त्यांचा सत्कार प्रचंड उत्साहात झाला. अलीकडे राजकीय क्षेत्रात गावागावात सरपंच पदासाठी प्रचंड हाणामारी झालेली पाहत असताना देवीखिंडी गावात मात्र या महिला सरपंचांना मान मिळाल्याने देवीखिंडी गावची प्रचंड चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. आज आपण राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं असं गाव देवीखिंडी या गावामध्ये आलोय. <clears throat> देवीखिंडी गावचे सरपंच शोभाताई बालाजी शिंदे यांची निवड एकमताने निवड झाली आणि आजपासून ते महिला सरपंच म्हणून या गावचा कारभार पाहणार आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल, तुम्हाला सरपंचपदी निवड झाली?
आनंद होतोय.
सरपंच म्हणून गावच्या काही समस्या असतील त्या कशा पद्धतीने सोडवणार आहेत, जरा थोडक्यात बोला.
सर्वांच्या साथीने, सर्वांच्या साहाय्याने.
काय सांगाल आपण, आज सरपंचपदी निवड झाली?
मला सांगावं असं वाटतंय की आज 3 वर्षापूर्वी मला वाटतंय 15/3/2022ला आमची संयुक्त महायुती महाआघाडीच्या याच्यामध्ये निवडणूक झाली. त्यामध्ये आम्ही प्रकाश संतराम निकम यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण 3 वर्षाचा कालावधी ज्या पद्धतीने काढला त्या पद्धतीने इथून पुढेही निघावा हीच माझी अपेक्षा आहे.
एक महिला म्हणून काय वाटतं तुम्हाला, महिला सरपंच म्हणून निवड झाली?
आनंद आहे, आनंद वाटतो, आनंद वाटतो.
सरपंच निवड झाल्याबद्दल तर आम्ही सर्वांना आनंद आहे, लेडीज झाल्यामुळे.
आज देवीखिंडी ग्रामपंचायतीत शोभा बालाजी शिंदे यांची बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन आणि इथून पुढं गावात त्यांनी चांगल्या प्रकारे कामं करतील यासाठी आमच्या सर्वांच्याकडे त्यांना शुभेच्छा.
सर, काय तुम्ही काय बोला सांगाल, सरपंच म्हणून एक महिला सरपंच म्हणून शोभाताई शिंदे यांची निवड झाली, गावातील समस्या आणि ते सर्वांना कशा पद्धतीने सामावून घेतील?
अगोदर महिला सरपंच निवड झाल्याबद्दल शिंदे मॅडमचं मी अभिनंदन करतो आणि गावगाड्यामध्ये एकीनं राहून गेली 4-5 वर्षे जसा आदर्श कारभार सर्वत्र चालू आहे त्या पद्धतीनं आताही त्या गावच्या समस्येमध्ये लक्ष देतील आणि जास्तीत जास्त महिलांना न्याय देऊन चांगल्या पद्धतीने काम करतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. आणि मागच्या याच्यामध्ये 3 वर्षे जसा सर्वांनी खेळीमेळीनं आनंदानं कारभार केला तसा इथून पुढचा जो काळ राहिलेला आहे त्यांचा 2-2.5 वर्षाचा तो सर्वांनी एकमुखाने आनंदाने करावा अशी मी सर्वांना विनंती करेन.
तुम्ही काय सांगाल?
आज महिला सरपंच या ठिकाणी आमच्या सौ शोभा बालाजी शिंदे या आज सरपंच पदाचा कार्यभार त्यांनी घेतला. खऱ्या अर्थानं आज जुनी मंडळी जी होती त्यांच्या घरची एक परंपरा लाभली. नामूदादा सरपंच होते, संतूबाबा सरपंच होते, एक परंपरा जुन्या माणसांची होती. ती खऱ्या अर्थानं त्यावेळेपासून ते आता या क्षणापर्यंत बाबांनो हे सरपंच पद आलं. पण आमच्या गावामध्ये खऱ्या अर्थानं बघा की आनंदी आनंद, कोणत्याही गोष्टीचं याच्या पाठीमाग कोणतीही घटना अशी घडली नाही की त्यामध्ये विभागणी झाली. आणि सगळी जे कामं आहेत, गाव विकास जे आहेत ते सगळा गावचा विकास हा पहिल्यापासून होत आलाय. आणि इथून पुढं सुद्धा आमच्या शोभा काकी हे गावचा विकास करतील असं एक त्यांच्याकडून मत झालं. त्यांचं पहिल्यांदा सरपंचपदी कार्यभार स्वीकारल्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा पुन्हा एकदा त्यांचा सत्कार झाला किंवा त्यांच्याकडून आपल्या गावाला सत्कार, धार्मिक आर्थिक क्षेत्रामध्ये त्यांच्या कुटुंबाचं भरपूर योगदान आहे. आमचे बापू काकी आणि दादांच्या पासून, नामूदादांच्या पासून जर पाहायला गेलं तर धार्मिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, आर्थिक क्षेत्रामध्ये त्या कुटुंबाचा भरपूर मोठा सहयोग आहे. आणि असा सहयोग इथून पुढे आमच्या गावाला लाभल अशी या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
एक महिला म्हणून तुम्ही काय सांगाल? महिला म्हणून सरपंचाची निवड झाली, महिलांचा काय समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न होईल का?
पहिल्या प्रथम माझी चुलती शोभाताई यांना शुभेच्छा. आणि खुश आनंदाची गोष्ट म्हणजे माझे आजोबा नामदेव बाबा शिंदे यांची खूप इच्छा होती, एवढा आनंद झाला असताना आता पण चला त्यांचा आशीर्वाद आहे, इथून पुढे उत्तम मार्ग काम करतील. इथून मागही त्यांनी उत्तमाचा कार्यभार केलेला आहे आणि सगळ्यांच्या शुभेच्छा सदिच्छा माझ्या ताईसाठी.
महिला म्हणून सरपंच झाले त्यामुळे गावच्या महिलांचा प्रश्न सोडवण्यास मदत होईल असं वाटतं का?
हो हो, नक्की होईल, 100% होणार.
काय वाटतं आज महिला सरपंच म्हणून आज एक नवीन पदभार स्वीकारला, नवीन सरपंच पदाचा?
मला ग्रामपंचायत सदस्य म्हणून आनंदच आहे जे आत्ताची निवड आमची झाल्या शोभा बाला शिंदे यांची सरपंचपदी, अतिशय आनंद आहे. आणि जे आम्ही मागे 3 वर्ष स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वतीने आम्ही जे गावचा विकास केला, इथून पुढेही आमच्या 2 वर्ष राहिलेले आहेत ते सुद्धा आमचे युवा नेते सुहासभाई यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही विकास करीन. गावचा सर्वांगीण विकास जसा 3 वर्ष झाला तसा इथून पुढेही करीन असं मी वचन देतो.
अजून कोण काय सांगाल तुम्ही?
आज जी महिला सरपंच सौ शोभा बालाजी शिंदे यांची जी सरपंचपदी निवड झालेली आहे, ही आम्ही गावच्या विकासाच्या दृष्टीनं बाबा सर्व संगनमतानं आम्ही केलेली आहे त्यांची निवड. आम्ही पॅनेल लावतानाच ग्रामविकास पॅनेल असं आमच्या पॅनेलला नाव दिलेलं होतं आणि आम्ही गाव सगळा एकत्र व्हायच्या दृष्टीने, बिनविरोध निवडणूक करायच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला होता दोन्ही पार्ट्या एकत्र येऊन. आणि दोन्ही पार्ट्या एकत्र आल्यानंतर काही गावातील व्यक्तींना ती आवडलं नाही आणि त्यांनी निवडणूक लावली. परंतु आम्ही पॅनेल हाय असंच आम्ही आमचं जे आम्ही बिनविरोध पॅनेल निवडलं होतं त्या पद्धतीनेच आम्ही निवडणूक केली आणि आम्ही त्यावेळेपासून दोन्ही एकत्र गट गावातील विकास कामे करत आहे आणि आमच्या स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गावचा बराचसाच विकास केलेला आहे. आणि इथून पुढेही आमचे सुहासभैया जे युवा नेते आहेत, सुहासभैया यांच्या माध्यमातून आम्ही गावचा विकास चांगल्या पद्धतीने करू, एवढंच मी बोलतो.
तुम्ही काय सांगाल?
शोभा बालाजी शिंदे या सरपंच झालेले आहेत, त्यांची निवड झालेली आहे आणि त्या आता पूर्ण गावच्या सरपंच आहेत, काय एखाद्या पार्टीच्या किंवा याच्या नाही. त्यांनी गावचा पूर्ण विकास चांगल्या पद्धतीने करावा, कुठलाही भेदभाव न करता, आणि त्यांना पुढील त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
आज माझ्या मातोश्री शोभा बालाजी शिंदे यांची बिनविरोध सरपंचपदी निवड झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं आभार व्यक्त करतो.
आज आपण पाहतोय की देवीखिंडी गावामध्ये हे जे ग्रामविकास पॅनल लावलेलं होतं, तर राहिलेल्या 2 वर्षाच्या कालावधीसाठी सौ शोभाताई बालाजी शिंदे यांची निवड झाली आणि लोकांच्या मध्ये उत्साह दिसतोय की कुठलंही राजकारण किंवा कुठलीही निवडणूक न घेता त्यांनी अंतर्गत जे संघ एक एकोपा करून ही सरपंच पदाची निवड केली आणि गावचा विकास हा या सरपंचसुद्धा चांगल्या पद्धतीनं पुढे नेतील असं त्यांचं म्हणणं येते आणि त्यांच्या या निवडीनं देवीखिंडी गावामध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. Abhijit Shinde, Prime News, Vita. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.